ভাই তুমিপুড়ে তুমি নাশিক আলা না বাবানপুড়ে বসা देवा मला नवरा मला दारूतून रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <coughs> काळजी करू नकोस अशी भारत काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय आम्ही धर्मेंद्र जितेंद्र राजेंद्र कुमार मनिष कुमार छान खान सलमान खान काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू केली घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या मंतर लक्षात घे अंतर, अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे केल्यानंतर आ घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सगळं घरी जा तारा तू बिरा करू नको चूक रवीकडे कर्म आणि अंगारा, अंगारा फोग बाई या तुम्ही तुम्ही मुंबईहून आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला इच्छा पूर्ण करा के तुला होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते घालीन बाबा पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे देव प्राण शक्ती कपूर अजित परेश करा या बारिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारीकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा सिंपल हा गेरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको मिसरून जाऊ नको वेळ लाई लावू नको <laughs> तुझं रूप मला आवडलंय खूप बस नको <laughs> ये बाबा तुला लय घाई झाली ना बस बस, बस। <laughs> बाबा बस बाबा मला रात्रीची झोपच येत नाही क्रिकेट क्रिकेटचे स्वप्न करतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या आणि मी <laughs> तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस हे पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईत बनवून देतो जय सुनील गावस्कर कपिल देवा जय गणे सचिन तेंडुलकर अनिल कुमरा विनोद कांबळेथ गांगुले बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या करा माझी घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदार दलिंदार घेतील तुला अंधार बोल विस्की आता आणतोस का नंतर <laughs> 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 बोलू नको काय मी गावठी बीत नाही हा घेत आहेत आणि चल जा मागं पुढं पाहू नको वेळ नाही लावू नको सुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील नी आता